दक्षिण सोलापूर तालुक्यातील बाळगी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी आमदार सुभाष देशमुख यांचे समर्थक मल्लेशी कस्तुरे गटाचे शिवकुमार बगले यांची निवड करण्यात आली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील बाळगी ग्रामपंचायतीवर आमदार सुभाष देशमुख यांचे समर्थक तथा भाजपचे माजी सरपंच मल्लेशी कस्तुरे गटाचे शिवकुमार बगले यांची सरपंचपदी निवड झाली असून त्यांनी प्रतिस्पर्धी स्थानिक पाटील गटाच्या सरपंचपदाच्या उमेदवार सुवर्णा अणचे यांचा पराभव करून सरपंचपदा विजय प्राप्त केला. या ग्रामपंचायतीच्या सदस्यांची संख्या 9 आहे. माजी सरपंच मल्लेशी कस्तुरे, माजी सरपंच अशोक पाटील आणि माजी सरपंच कैलास पाटील, नीलकंठ पाटील असे 2 प्रबळ गट आहेत. गाव जरी लहान असलं तरी राजकारण मात्र चुरशीचं होत असतं. 2.5 वर्षांपूर्वी येथील ग्रामपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक झाली होती. मात्र ही निवडणूक बिनविरोध झाली होती. पण सरपंच निवडीच्या वेळी माजी सरपंच कस्तुरे, माजी सरपंच अमोकसिद्ध पाटील, सचिन पाटील आणि माजी सरपंच कैलास पाटील, नीलकंठ पाटील यांच्यात पेच निर्माण झाला. ऐनवेळी भाजपच्या कस्तुरे गटानं राजकीय डावपेचातून आपल्याच गटाच्या झुबेदा मुल्ला यांना सरपंच आणि उपसरपंच पदावर शीलवंती मोची यांना बसवलं. दरम्यान कोविडच्या काळात सरपंच मुल्ला यांचा मृत्यू झाला. त्यानंतर सरपंच पदावर संगप्पा कोळी यांची निवड झाली. त्यांनी आपल्या सरपंच पदाचा राजीनामा दिला होता. या काळात माजी सरपंच संगप्पा कोळी, रत्नाबाई कोळी, संगव्वा कोळी या 3 सदस्यांनी जात पडताळणीचा दाखला वेळेत सादर केला नाही, म्हणून या तिघांचं सदस्यत्व रद्द झालं होतं. दौलतबी मुल्ला यांचा निवडणूक खर्च विहित नमुन्यात सादर न केल्यानं त्यांनाही सदस्यत्व गमवावं लागलं होतं. जवळपास 7 महिने ग्रामपंचायतीचा कारभार उपसरपंच शीलवंती मोची यांनीच पाहिला होता. यंदाच्या निवडीवेळी सरपंचपदासाठी कस्तुरे गटाचे शिवकुमार बगले आणि पाटील गटाच्या आणचे यांनी अर्ज दाखल केले. या लढतीतून कोणीही माघार घेतली नसल्यानं शेवटी मतदान झालं. या लढतीत बगले यांना 3 तर सुवर्णा आणचे यांना 2 मतं मिळाल्यानं सरपंचपदावर बगले यांची निवड झाली. पीठासीन अधिकारी म्हणून अमरसिंह पंतुवाले, तलाठी निंगप्पा कोळी, ग्रामसेवक दयानंद पाटील यांनी सहाय्यक म्हणून काम पाहिलं. कस्तुरे गटाचे उपसरपंच शीलवंती मोची, भीमाशंकर मणकाळे, पाटील गटाचे श्रीदेवी बिडवे, सुवर्णा आणचे आदी सदस्यांसह अन्य यावेळी उपस्थित होते. निवडीनंतर माजी सरपंच मल्लेशी कस्तुरे, आप्पासाहेब कस्तुरे, हमुलाल शेख, विजयकुमार कस्तुरे, तायप्पा कोळी, सिद्धराम खडके, धरेप्पा पीरगोंडे, भीमाशंकर पीरगोंडे, हनुमंतराव पाटील, बाळासाहेब कस्तुरे, प्रकाश कस्तुरे, बाबूराव बगले, बसण्णा कासे, अल्लाबक्ष मुल्ला आणि आप्पासाहेब परीट यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
तर या कमिटीच्या वतीनं मी कक्कळमेली साहेबांचं मनापासून आभार मानतो. तसेच बाळगी ग्रामपंचायतीसाठीच नव्हे तर तालुक्यासाठी आदरणीय आमदार बापूसाहेब यांनी प्रत्येक गावातील जात पात धर्म गट तट न बघता प्रत्येक गावासाठी भरघोस निधी देत होते. पण बाळगी ग्रामपंचायतीला सुद्धा मल्लेशी काका कस्तुरे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभावतीताई पाटील यांच्या माध्यमातून भरघोस निधी बाळगी गावाला मिळून सुद्धाही त्याचा बाळगीतील काही कुटील व्यक्तीकडून त्याचा दुरुपयोग केला गेला. बापूंनी गावासाठी निधी देण्यास सक्षम आहेत, प्रत्येक गावाला बापू भरघोस निधी देत आहेत, तर त्याचा आम्ही पुढील काळामध्ये बाळगी ग्रामपंचायतसाठी बापूंच्या मार्गदर्शनाखाली भरघोस निधी आणून गावचा विकास नक्कीच साधू.